कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
संग्रामपूर तालुक्यातील वानखेड येथील वाननदी पात्रातून शेकडो ब्रास अवैध रेती मिक्स रुढीचे उत्खनन करून वानखेड ते वरवट या रोडच्या कामावर नदीपात्रातून चोरून आणलेल्या अवैध गौण खनिज टाकण्यात येत असल्यानं होत असलेल्या निकृष्ट दर्जाच्या कामाला आळा बसून शेकडो ब्रास रोडच्या कामावर टाकलेली अवैध रूढी जप्त करून कारवाई व्हावी, तसेच सार्वजनिक बांधकाम विभागातील कुंभकर्णी झोपेतील अधिकारी जागे व्हावेत याकरिता संबंधित ठेकेदाराकडून अवैध रेती मिक्स वापरण्यात येत असल्याबाबत वानखेड येथील स्थानिक नागरिकांनी जिल्हाधिकारी बुलढाणा यांना भ्रमणध्वनीवरून माहिती दिली, परंतु त्यांनी तहसीलदार यांच्याकडे माहिती देण्याचं सांगितल्यावरून स्थानिक नागरिकांनी संग्रामपूर तहसीलदार योगेश्वर टोंपे यांच्या दालनात जाऊन सर्व माहिती दिली, परंतु अद्यापही कार्यवाही झाली नाही. विशेष म्हणजे संग्रामपूरच्या आधी कर्तव्यावर असलेल्या ठिकाणी लाचलुचपत विभागाकडून कारवाई झालेल्यांच्या माफियांकडूनच उदो उदो होताना पाहावयास मिळतोय. आश्चर्याचं म्हणजे महसूलचे काही कर्तव्यदक्ष अधिकारी रेती माफियांवर कार्यवाहीकरिता इच्छुक आहेत, परंतु तहसीलदार यांचे रेती माफियांशी जुळलेलं सूत पाहता आमचा बॉस खाऊन बसला मग आम्ही काय करणार असंही बोललं जात आहे. अशावेळी निसर्गाची हानी थांबवण्यासाठी उपविभागीय अधिकारी जळगाव जामोद यांनीच लक्ष देण्याची गरज असल्याची मागणी शासनाचं हित जोपासणाऱ्या नागरिकांकडून होतीये. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी स्वप्नील देशमुख, संग्रामपूर.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.